तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज आपला सर्वांचा काका बकासूर खरंच आपणाला कुरवली या मैदानाने पळताना दिसणार आहे का? बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या. तर मित्रांनो, आज भव्य दिव्यास एक आदत एक बैलच मैदान संपन्न होत आहे आणि बऱ्याच जणांनी व्हिडिओ टाकले की आज बकासूर पळणार की नाही. तर मित्रांनो, तुम्हाला मी खात्रीशी सांगणार आहे की आज आपला बकासूर आपणाला या आदत बैल मैदानात पळताना दिसणार आहे की नाही. तर आता सल्ले आपला बकासूर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, 4 ते 5 दिवस झालं पळत आहे आणि गुलाल देखील घेतला. काल एक नंबरचा मानकर ठरला एका नवीन चेहरासोबत. तर आज पडेल का या करवली मैदानात? तर मित्रांनो, त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती भक्क्यावाबाबत असेच नवनवीन अपडेट्स देत असतो. तर मित्रांनो, आजचे जे आदतचे मैदान चालू आहे, मोजे करवली, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी याच मैदानात मित्रांनो आपल्याला बक्का स्वरूप आज पळताना मित्रांनो दिसणार नाही. खात्रीशीच सांगतोय मी तुम्हाला, 100% आज पळताना दिसणार नाही. तर पुढील कोणत्या मैदानात पडताना दिसेल हे देखील तुम्हाला मित्रांनो मी लवकरच अपडेट देईल. त्यासाठी आपल्या मित्रांनो चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.